जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरतीमध्ये जो काही फेज 2 आहे म्हणजे टप्पा 2, तर त्याची कार्यवाही आपल्याला माहिती आहे की जवळपास 20 तारखेपासून सध्या बघा ज्या सूचना आहे तर त्या सूचना प्रत्येक आस्थापनाला सध्या देण्यात आल्या आहे. त्याच्यामध्ये सध्या बघा ज्या काही बिंदू नामावली होती तर ती बिंदू नामावली आपल्याला माहिती आहे की सध्या अद्ययावत करण्याचं जे काही कामकाज आहे तर ते कामकाज सध्या तरी आत्ताच्या घडीला सुरू आहे. कारण बिंदू नामावली जी होती तर त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी जी सूचना देण्यात आली होती तर ती 27/2/2024 नंतरची जी काही बिंदू नामावली असेल तर ती सध्या बघा प्रमाणित केलेली असायला पाहिजे होती, म्हणजे 27/2/2024. परंतु ह्याच्यामध्ये जे काही संस्था आहे तर त्यांची बिंदू नामावली ह्या ठिकाणी अपडेट नसल्यामुळे जे जाहिरात आहे तर त्या जाहिरात सध्या फेज 2ची ह्या ठिकाणी कार्यवाही सध्या होऊ शकली नाही. त्या अनुषंगाने प्रत्येक जिल्हा परिषदच्या वतीने या ठिकाणी जे संस्था असेल, अध्यक्ष सचिव असेल तर त्यांना पत्र देखील इश्यू करण्यात आलं आहे आणि त्यानुसार जे काही विविध जिल्ह्यामध्ये कॅम्पचं आयोजन करून सध्या जी बिंदू नामावली आहे तर ती सध्या बघा रोस्टर जे आहे तर ते अपडेट करून घेण्यासंदर्भात त्या ठिकाणी कार्यवाही सध्या होताना दिसून येत आहे. कारण मध्यंतरी आपल्याला माहिती आहे की शिक्षकांचं अतिरिक्तचे जे काही शिक्षक होते तर त्यांचं समायोजन होणे देखील त्याच पद्धतीने बघा गरजेचं होतं. त्यानंतर त्या ठिकाणी जी काही सँक्शन पोस्ट असेल, कार्यरत पदं असेल आणि रिक्त पदं असेल तर ते देखील सध्या बघा त्या ठिकाणी जो आकडा होता तर तो आकडेवारी सध्या प्रत्येक ज्या आस्थापना असेल, ज्या ज्या जिल्हा परिषदच्या असेल किंवा मग ज्या खाजगी अनुदानित संस्थेच्या असेल तर त्या ठिकाणी बघा निघाल्या नसल्यामुळे पवित्र प्रणालीवर सध्या त्या ठिकाणी नोंदणी झाली, परंतु जी जाहिरात आहे तर त्या जाहिरात सध्या बघा अपलोड व्हायला त्या ठिकाणी अडचणी निर्माण झालेल्या आहे. तर त्या अनुषंगाने प्रत्येक जिल्हा परिषदच्या वतीने सध्या ज्या जाहिराती देण्यासंदर्भात पवित्र प्रणालीवर त्या अनुषंगाने पत्र देखील इश्यू करण्यात आले. तर आजच्या दिवसाला महत्त्वाची बैठक आहे. तर ती बैठक म्हणजे या ठिकाणी बघा जिल्हा परिषद बीड संदर्भात हे जे पत्र आहे तर हे पत्र प्रत्येक आस्थापनाला या ठिकाणी 8 फेब्रुवारी 2025ला इथं प्रति अध्यक्ष सचिव बरोबर सर्व खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित असेल, अंशतः अनुदानित असेल, विना अनुदानित असेल तर ह्या संपूर्ण शाळांना सध्या बघा इथं पत्र देण्यात आले आहे. आणि आजच्या दिवसाला महत्त्वाची या ठिकाणी बैठक आहे. त्या बैठकीला अनुसरून इथं विषय बघा पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत सन या ठिकाणी दिनांक 10/2/2025 रोजी जिल्हा स्काउट भवन बीड येथे 11 वाजता बैठकीस उपस्थित राहण्याबाबत अशा सूचना देण्यात आल्या. आजच्या दिवसाला ही बैठक महत्त्वाची आहे. त्याच्यामध्ये ज्या दुसऱ्या टप्प्यातील ज्या पदभरती आहे तर त्याच्यामध्ये सध्या बघा जी कार्यवाही करायची आहे जाहिराती संदर्भात नेमक्या काय अडचणी येतात त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बैठक असणार आहे. ज्यांचं क्लिअर असेल तर त्यांचं सध्या बघा त्या ठिकाणी जाहिराती जी असेल तर त्या जाहिरातीची कार्यवाही सध्या बघा तिथंच पूर्ण होणार आहे. त्या अनुषंगाने हे पत्र सध्या इथं इश्यू करण्यात आलं होतं. तर आपल्याला माहिती आहे की सांगितल्याप्रमाणे जी काही दुसरा टप्पा आहे तर त्या दुसऱ्या टप्प्याची कार्यवाही 20 जानेवारी 2025 पासून इथं बघा सुरुवात झाली आहे. तर मध्यंतरी ह्याला जी काही सध्या मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ सध्या देण्यात आली आहे आणि जवळपास 20 तारखेपर्यंत, चालू महिन्याच्या 20 तारखेपर्यंत संपूर्ण जे काही जाहिरात आहे तर त्या जाहिरात सध्या बघा अपलोड व्हायला पाहिजे. ह्या अनुषंगाने ज्या सूचना आहे तर त्या सूचना देखील सध्या इथं देण्यात आल्या आहे. त्या अनुषंगाने इथं ज्या सध्या सर्व आस्थापनाला जाहिरात देण्यापूर्वी त्यांच्या ज्या व्यवस्थापनाची बिंदू नामावली होती तर ती तपासण्याकरिता सहाय्यक आयुक्त मावक माननीय विभागीय आयुक्त कार्यालय यांच्याकडे अद्ययावत व प्रमाणित केलेले असणे आवश्यक होते. त्या अनुषंगाने या ठिकाणी जी कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या इथं सुरुवात झाली. मध्यंतरी बघा जी काही बिंदू नामावलीमध्ये SCBC या प्रवर्गाच्या आरक्षणामुळे बदल झाल्यामुळे व्यवस्थापनास जी बिंदू नामावली अद्ययावत करायची आहे तर ती 27/2/2025 नंतर प्रमाणित करणे आवश्यक आहे, अशा पद्धतीने इथं सूचना होती. आणि रिक्त पदाची मागणी करताना शालेय शिक्षण विभागाचा जो शासन निर्णय आहे दिनांक 21/6/2023चा, तर त्यानुसार जी तरतूद आहे तर पदाच्या 80% जी पदं आहे तर ती मर्यादित मागणी नोंद करावी अशा पद्धतीने बघा सूचना देण्यात आल्या होत्या. त्याच पद्धतीने जे सध्या जाहिरातीविषयी विषयात जी जाहिरात देताना जे तरतूद आहे तर त्या तरतुदीसाठी हे जे GR आहे 2019-23चे GR तर त्याच्यानुसार कार्यवाही करण्याच्या सूचना होत्या. त्या अनुषंगाने ही जी बैठक आहे तर ती बैठक सध्या बघा महत्त्वाची असणार आहे, कारण ह्याच्यामध्ये संपूर्ण जी काही बिंदू नामावली तपासणी या कार्यालयाकडून करण्यात आलेली आहे. अशा व्यवस्थापनांनी सहाय्यक आयुक्त मावक कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या संस्थेची जी बिंदू नामावली आहे तर ती प्रमाणित करून घ्यायची आहे आणि pavitra portal प्राप्त जाहिरात माननीय शिक्षण संचालक जे काही माध्यमिक आणि उच्च माध्यमिक असेल शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचे पत्र दिनांक बघा 27/11/2023 रोजीच्या अटी शर्तीच्या अधीन राहून अंतिम केली जाईल याची नोंद घ्यायची आहे. आणि रिक्त पदे असणाऱ्या शाळेतील मुख्याध्यापकांनी सदर्भा व्यवस्थापनास निदर्शनास आणून द्यायची आहे, अशा पद्धतीने इथे सूचना देण्यात आली आहे. तर आजची बैठक सध्या बघा इथं महत्त्वाची असणार आहे, कारण या ठिकाणी 10/2/2025 रोजी आज सकाळी 11 वाजता बैठकीचे आयोजन करण्यात आलं आहे. ह्याच्यामध्ये संपूर्ण ज्या सूचना आहे तर त्या सूचना बघा संस्थेची जाहिराती नोंदणी न केल्यास व पदभरतीपासून वंचित जर राहिले तर व्यवस्थापनाला याची जबाबदारी सध्या बघा त्या ठिकाणी राहणार आहे. संपूर्ण व्यवस्थापन त्याला जबाबदार राहणार आहे. त्या अनुषंगाने हे संपूर्ण प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, संपूर्ण जे काही आस्थापना आहे तर त्यांना या ठिकाणी संपूर्ण माहिती घेऊन उपस्थिती राहण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहे. म्हणजे लवकरात लवकर ज्या त्रुटी आहे तर त्या त्रुटी दूर होऊन सध्या बघा ज्या पोर्टलवर जाहिरात आहे तर त्या जाहिरात जास्तीत जास्त सध्या संस्थेच्या ज्या जाहिराती आहे तर त्या सध्या बघा यायला पाहिजे. त्या अनुषंगाने हे जे पत्र आहे तर ते पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. तर जास्तीत जास्त संस्थेच्या जाहिराती याव्या आणि जास्तीत जास्त पदांची सध्या बघा फेज 2 व्हावी, त्या अनुषंगाने संपूर्ण जिल्हा परिषद देखील सध्या बघा कार्यरत आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये अशा पद्धतीने पदांसंदर्भात, जाहिराती संदर्भात ज्या कार्यवाही आहे, मीटिंग आहे, तर त्या घेऊन सध्या बघा त्या ठिकाणी पाठपुरावा केला जात आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. तर जशी अपडेट येईल पुढची तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ज्या विशिष्ट म्हणजे या ठिकाणी बघा लेटेस्ट जे अपडेट असेल तर ते आपण तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत जाऊ. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी पुढचे अपडेट वेळोवेळी आपण देत जाऊ. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. काही कमेंट असतील तर कमेंट करू शकता, तुमचं त्या ठिकाणी ॲन्सर सध्या बघा दिलं जाईल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.